पाथरी विधानसभा अठ्ठ्याण्णव मतदारसंघातील अपक्ष उमेदवार अब्दुल्ला खान दुर्राणी उर्फ बाबाजानी दुर्राणी यांचा आज पोखर्णी या गावामध्ये कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्या निमित्तानं त्यांचा कार्यक्रम इथं संपन्न झाला. त्या निमित्तानं आमच्यासोबत पोखर्णी गावातील काही नागरिक आहेत, आम्ही त्यांच्याशी जाणून घेऊया. सर, आज आपल्या पोखर्णी गावामध्ये माजी आमदार बाबाजानी दुर्राणी अपक्ष उमेदवार यांचा रा कार्यकर्त्यांचा एक भव्य मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्या निमित्तानं बाबाजानी दुर्राणी यांनी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात जे आश्वासनं दिलेली आहेत त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया असणार?
माझं नाव वशिष्ठ वाघ, राहणार पोखर्णी नरसिंह इथला रहिवासी असून मी दुराणी साहेबात आम्ही अगोदर ऐकलेलं होतं की व्यक्तिमत्व खूप छान आहे म्हणून आम्ही आता त्यांच्याकडे प्रवेश केला आणि आम्ही आता त्यांच्यासोबत तटस्थ राहणार आहेत आणि गावातून सुद्धा त्यांना खूप चांगला प्रतिसाद आहे आणि दिलेला शब्द ते पाळणारे व्यक्तिमत्व आहेत असं एक माझं मत आहे.
तसेच पोखर्णी गावातील नागरिक आमच्यासोबत आहेत. सर, आज आपल्या गावामध्ये बाबाजानी दुर्राणी माजी आमदार अपक्ष उमेदवार यांचा राज्य कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या त्या निमित्तानं आपण बाबाजानी दुर्राणी यांच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात काय प्रतिक्रिया असणार आहे?
आम्ही समाधानी आहोत. आम्हाला माहीत आहे, एकदा शब्द दिला की साहेब त्या शब्दाला कायम राहतात, त्याच्यामुळे त्यांच्या शब्दाचा आम्ही पूर्ण विश्वास ठेवून आहोत त्यांच्या शब्दावर.
गेल्या मागच्या पाच वर्षाच्या काळात विद्यमान आमदार सुरेशरावजी वरपुडकर हे आमदार होते. त्या काळात त्यांच्या कारकिर्दीमध्ये पाच वर्षात आपल्या
नहीं, जैसा होना चाहिए था वैसा विकास हुआ नहीं गांव का. बहुत रोड नहीं, लाइट की समस्या है, रास्ते का मसला है, खेतों के पांदन रास्ते का. और बाबा जानी साहब का जो उधर का पाथरी तालुके में का विकास देखे हमको लगता है कि भाई ये आदमी विकास पुरुष है और ये विकास कर सकता हमारे गांव का. इसलिए हम उनके जो भी उन्होंने हमको आश्वासन दिए उस पर हम पूरी तरह से भरोसा कर रहे हैं, क्योंकि उन्होंने उधर उनकी ऐसी उधर ये है कि एक बार उन्होंने कुछ बोले तो वो कोई भी हालत में पूरा करते, इसलिए हम उनके बात पे यकीन रख के पूरा उनको मदद करने वाले हैं.
नितेश वाघ आहे न- गावचा नागरिक. दुराणी साहेब म्हणतील ते आश्वासन ते देतील ते आम्हाला पटत आहे. आम्ही त्याच मताने काम करत आहोत.
मध्ये जे आज जी सभा झाली व बाबाजानी दुर्राणी यांनी जे आश्वासनं दिलेली आहेत त्या आश्वासनावर आपला विश्वास आहे का?
हो. बरोबर आहे. आहे आहे आहे.
आणि गेल्या मागच्या पाच वर्षाच्या काळात विद्यमान आमदार सुरेशरावजी वरपुडकर होते, त्यांच्या विकासाबद्दल आपण काय सांगणार?
हो. काय साहेब, आम्ही सांगू सांगू परेशान आहे साहेब की विपर्य झाल्या साहेब, आम्हाला पाणी नाही नाही करूच आम्ही करूच ना असं म्हणते, फक्त आयुष्यात नाही देत. उद्या यायलो, परवा दिवशी यायलो, काहीच नाही, पाणी नाही कुठं, काही नाही साहेब. परत समजा परेशानी आहे. डिलेवरी जर झाली तर आम्हाला गाडी काढायला बाहेर रस्ता नाही साहेब. सांगू सांगू कलेक्टर साहेबाला पण मी बरेच वेळेस अर्ज देऊ देऊन कटाळून गेलेलो आहे.
ते आज आपल्या गावात आपल्या समोर मत मागा मागण्यासाठी आले असतील ना,
यायला सर.
मग आपलं काय उत्तर?
आमचं हो आले तर समजायला होच म्हणणार आम्ही, नाही म्हणणार नाही. हो आले तर आपण पाहुणे आले आपल्या तर पा- चहा पाणी समजायला करावंच लागते.
आज मतदारसंघामध्ये दिग्गज नेते उभं टाकलेले आहे, म्हणजे सर्वच पक्षाचे आणि अपक्ष उमेदवार सुद्धा आहेत, त्याबद्दल आपलं कोणाला समर्थन असणार?
हो. हो. आम बाबासाहेब दुरानीलाच आमचं मत आहे. आमचे देव तेच आहेत बंजारा समाजाचे, बाकीचे देव को- कोण नाही आमचे.
तुमचा विश्वास आहे का त्यांच्यावर?
लय विश्वास आहे, पहिल्यापासूनच विश्वास आहे आमचा.
म्हणजे बंजारा समाजाचं समर्थन त्यांना आहे.
ये- हो, त्यांना साहेब, बाकीच्याला नाही. बंजारा समाजात फक्त देवता तेच आहे आमचे दुरानी साहेब. सब दुरानी साहेब समजायला बंजारा समाजाला मिळून मिसळून चालतात, ते जातीवादी करीत नाही.
बाबाजानी दुरानी अपक्ष उमेदवार यांच्या प्रचारार्थ सभेचे आयोजन करण्यात आलेलं होतं आणि त्या निमित्तानं काही गावकरी मंडळी आमच्यासोबत होती, बंजारा समाजाचे नागरिक आमच्यासोबत होते. त्यांनी आपलं समर्थन माजी आमदार बाबाजानी दुरानी अपक्ष उमेदवार यांना जाहीरपणे असल्याचं असं सांगितलं. आपण पाहत आहोत YouTube channel S K F news, Salman Sayyad सोबत पाथरी.